गरोदर महिलांची चोरोटी भरणे कार्यक्रम ही आपल्याकडे विशेषतः महाराष्ट्रीयन लोकांकडे पद्धत आहे. साधारण गरोदरपणाचे तीन महिने पूर्ण झाले की गरोदर असणाऱ्या महिलेची चोरोटी माहेरच्यांकडे अर्थातच आईने भरण्याची पद्धत आहे. चोरोटी अर्थात चोरचोळी असंही याला म्हटलं जातं. पण नक्की याची प्रक्रिया काय आहे याची सर्वांनाच कल्पना नसते. चोरोटी नक्की केव्हा आणि कशी भरावी याची आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुमच्याही घरात नवा लहानसा पाहुणा येणार असेल आणि तुम्हाला चोरोटी भरायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चोरोटी अर्थातही कोणालाही कळू न देता घरच्या मंडळींच्या उपस्थितीत भरली जाते. याचा कोणताही मोठा समारंभ करण्यात येत नाही, त्यामुळेच त्याला चोरोटी असं म्हटलं जातं. तीन महिने झाल्यानंतर गरोदर महिलांची छानशी साडी नेसावी. त्या साडीच्या पदरात अर्थातच ज्याला आपल्याकडे ओटी असं म्हटलं जातं त्यामध्ये तांदूळ, हळकुंड, नारळ आणि सुपारी अशा सौभाग्याच्या वस्तूंनी ओटी भरली जाते. तीन महिन्यानंतर साधारण सातव्या महिन्यापर्यंत आपल्याकडे कोणत्याही कार्यात गरोदर महिलांची ओटी भरण्याची पद्धत नाही. ओटी भरणे म्हणजे सौभाग्य जपणे आणि येणाऱ्या बाळाच्या आरोग्यासाठी एक प्रकारे प्रार्थना करण्याचा हा हेतू असतो. आईचा आशीर्वाद आपल्या मुलीला मिळावा यासाठी ही प्रथा असते. पूर्वीच्या काळी माहेरी जास्त जाण्याची प्रथा नव्हती, त्यामुळे आईकडून मुलीची लाड करण्यासाठी चोरोटी भरणे हा कार्यक्रम आखला जायचा. ओटी म्हणजे बेंबीखालील गर्भाशयाची जागा. ओटी भरणे म्हणजेच बाळाचे सुख मिळवणे, सुख प्राप्ती होणे. ओटी भरलेली असली की बाळाचा जन्म व्यवस्थित होतो असं म्हटलं जातं. त्यामुळेच नेहमीच सुवासिनीचे लग्न झाल्यानंतर ओटी भरली जाते. ओटीमध्ये भरण्यात येणारे तांदूळ, फळ, फुलं ही संततीचे सूचक अर्थातच प्रतीक समजण्यात येते. अर्थात फळाफुलाप्रमाणे बाळाची वृद्धी हो असं सांगण्यात येते. चोरचोळी म्हणजे चोरोटी ही चौथा महिना सुरू झाल्यावर माहेरी भरण्यात येते. माहेरी ही भरण्याची पद्धत नसेल तर मोठी बहीण किंवा मावशी ह्या देखील भरू शकतात. आजकाल सासरी देखील चोरोटी भरण्याची पद्धत सुरू झालेली आहे. सहसा आपल्याकडे बाळ होणार आहे हे तीन महिन्याच्या आत सांगत नाहीत. या महिन्यामध्ये बाळाची वाढ नीट होऊ द्यायची असते. यासाठी फुलांचे दागिने अथवा बाकी कोणताही मोठा कार्यक्रम आखण्यात येत नाही. एकदा चोरोटी भरली की सातव्या महिन्यापर्यंत कोणाकडूनही ओटी भरून घेतली जात नाही. नंतर डोहाळे जेवणाला सर्वांकडून ओटी भरून घेतली जाते. चोरोटीचा कार्यक्रम हा कोणालाही कळू न देता घरच्या घरीच करावा लागतो. तसंच यावेळी दिलेले पंचामृत म्हणजेच दही, दूध, तूप, मध आणि साखर एकत्र करून मुलीला देण्यात येते. ओटी भरल्यानंतर याने तोंड गोड करून हा कार्यक्रम केला जातो. तीन महिन्यांपर्यंत अगदी आपल्या जवळच्या मैत्रिणींनाही याबाबत काही सांगण्यात येत नाही. त्यामुळेच केवळ अगदी कुटुंबातील व्यक्तीचा हा चोरोटीचा सोहळा केला जातो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.